गणेश विसर्जनाच्या दिवशी घरातील लोक विसर्जनासाठी गेल्याची संधी साधत एका नराधमाने अकोल्यातील डाबकी रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका सोळा वर्षाच्या अल्पवयीन मुलीला चाकूचा धाक दाखवून तिच्यावर बलात्कार केल्याची घटना समोर आली होती. तेव्हापासून या प्रकरणातील आरोपी तौहीद समीर खान हा अद्यापही फरार असून या प्रकरणावरून सामान्यांसह राजकीय नेत्यांकडून संतप्त भावना व्यक्त केल्या जात आहे. दरम्यान मंगळवारी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात नांदेडच्या प्रज्ञा साध्वी यांनी पीडित युवतीची भेट घेऊन सांत्वना दिली. तसेच आरोपी विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी केली. त्यासोबतच शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख राजेश मिश्रा यांनी रुग्णालयात जाऊन पीडित मुलीची भेट घेतली. यावेळी त्यांनी आरोपीला लवकरात लवकर पकडण्यात यावे आणि त्या पीडित मुलीच्या कुटुंबाला सुरक्षा देण्यात यावी अशी मागणी केली.
शनिवारी <clears throat> Akola शहरामध्ये कळंकी रोडवर एक घटना घडली. एक तेरा वर्षाची मुलीवर अ, अत्याचार झालेला आहे आणि अत्याचार झाल्यानंतर त्याच्यावर आतापर्यंत कोणती कारवाई झाली नाही. दोन दिवस आम्ही वाट पाहिलं. शनिवारी गणेश विसर् विसर्जन होता, रविवार गेला, सोमवार गेला, आज मंगळवार आहे. आतापर्यंत तो आरोपी भेटला नाही. त्याच्यामुळे आज आम्ही त्याची त्याची आई आणि ती मुलीला आम्ही भेटायला इथे आलो. भेटल्यानंतर त्यांना आम्ही ते त्याची आई जी होती ते रडत होती, कारण की त्यांना असं म्हणणं आहे की आम्हाला न्याय भेटायला भेटायला पाहिजे. आमची मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की हे डिपार्टमेंट तुमच्याकडे आहे. ॲक्च्युअली जे एस पी साहेब आहेत ते कर्तव्य कर्तव्य पाळणारे माणूस आहेत, त्यामध्ये काही शंका नाही आहे. तरी चार दिवस झाले आतापर्यंत तो अटक झाला नाही. त्याच्यामुळे हिंदू समाजामध्ये एक रोष व्यक्त होत आहे. माझी विनंती आहे एस पी साहेबावर साहेबांना की लवकरात लवकर दोन दिवसात त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. तो आरोपी जो आहे तो धरला झाला धरला झाला झाला पाहिजे, अन्यथा या अकोला शहरामध्ये आम्ही बंदचा आवाहन करणार आहे. आणि एस पी साहेबाला आमची विनंती आहे की ज्या मुलीवर जे हे अत्याचार झालेला आहे त्या त्याचं जे घर आहे त्या गडंकी रोड आहे, तिथे हिंदू लोक कमी आहेत, दहा पंधरा घरच आहेत मला असं माहिती भेटलेली आहे. आणि आजूबाजू लोक दुसरे समाजात लोक राहतात. तरी जोपर्यंत या के केसचा निकाल लागत नाही तोपर्यंत त्या परिवाराले एस पी साहेबाकडून त्यांना सुरक्षा द्यायला पाहिजे अशी माझी विनंती आहे. आणि अकोला शहराच्या लोकांना माझी एक विनंती आहे, लोकांना माझी एक विनंती आहे, हे जे कृत्य ज्या ज्या माणसाने केलेलं आहे तो क्रिमिनल आहे, त्याचा अगोदर त्यावर गुन्हा दाखल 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 झालेला आहे. आणि त्याचे जे वडील आहेत त्या ते पण गांजा भांजाचा हे धंदा करतात. याचा अर्थ असा आहे की त्यांना कुठेतरी पाठपुरावा कोणाचा कोणातरी कोणाचा आहे. मी लोकांना.